प्रमोद कदम पाटील, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मार्लेश्वर फिल्म प्रोडक्शन बेंबळकर. नमस्कार हो सुरज साहेब, काय म्हणताय पाऊस पाणी वगैरे काय? तर चला, जे लाईव्हला असतील त्यांनी कमेंट करा, म्हणजे समजेल कोण लाईव्हला आलंय. प्रमोद कदम पाटील म्हणताय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ साहेब, कुठून बोलताय आपण मला कमेंट करून सांगा. मार्लेश्वर फिल्म प्रोडक्शन. पुण्याला पाऊस चालू आहे भरपूर भरपूर आहे. इकडे गावाकडे पण भरपूर पाणी आहे. पाऊस पाणी यावेळेस भरपूर आहे. बघू शकता आपण पाणी. आणि हे पाण्यातनंच लाईव्ह आता सगळीकडे पाणी झालंय. वरून पाणी चालू आहे, पाऊस चालू आहे, खाली पाणी आहे. माझा आवाज क्लिअर येतोय का तुम्हाला तेवढं सांगा मला कमेंट करून. तर आपण असं कधी लाईव्हला येत नाही यूट्यूबवरती, पण काय झालं, थोडा प्रॉब्लेम आला. यूट्यूबच्या आपल्या जाहिराती बंद झाल्यात, त्याच्यामुळं लाईव्ह स्ट्रीम करावं लागते. मला एक सांगा की हे लाईव्ह बघत असताना सुरुवातीला ॲड वगैरे काय पडली होती का सांगा मला. मार्लेश्वर फिल्म प्रोडक्शन जाहिरात पडली होती का सांगा बरं सर एकदा मला. ही लाईव्ह तुम्ही ओपन केली तेव्हा जाहिरात पडली होती का? नाही ॲड पडली. हो, काय तर प्रॉब्लेम झालाय यूट्यूबला, त्यासाठी मी मेल वगैरे केलेला आहे. ते कधी सॉल्व्ह होईल इश्यू ते सांगत नाहीत, त्याच्यामुळेच आज लाईव्हला आलोय सेपरेट.
दोनच मेंबर आपल्याकडे अजून लाईव्हला आलेत. लाईव्हला आपण कधी लाईव्ह घेत नाही, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला कोण जोडत नाही बा लाईव्हला. 40-50 हजाराच्या घरामध्ये आपले आता सबस्क्रायबर निघालेत. प्रमोद कदम पाटील सर म्हणतायत जाहिरात पडली नाही. हो, तोच प्रॉब्लेम झालाय. पाटील साहेब, तुम्ही कुठून बोलताय तेवढं मला सांगता का? म्हणजे तुमचं लोकेशन कळेल मला, कुठून बोलताय तुम्ही. परभणी. बर बर बर. आम्ही सोलापूर जिल्ह्यामधून बोलतोय. संत सावतामाळी यांचं गाव अरण, पंढरपूरपासून 20 किलोमीटरवरून. परभणीला आहे का पाऊस? बघा इकडं आता चालू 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 लाईव्ह चालू मध्ये पाऊस सुरू झालाय. बघू शकताय आपण, टिपकं पडतायत पाण्यामध्ये. संभाजी देवकर एकच नंबर आहे. संभाजी देवकर साहेब, आता हे कसं आहे माहित आहे का, आपण जेव्हा युट्यूबवरती असंच व्हिडिओ बनवून टाकतो तेव्हा कोण कुठून बोलतंय ते आपल्याला समजत नाही, फक्त नावं समजतात. पण असं लाईव्हला जर आलं का, लाईव्हचा फायदा आहे, ओळखी होते त्या लोकांसोबत. चांगली गोष्ट आहे. संभाजी देवकर सर कुठून बोलताय सर आपण? परभणीला नाही पाऊस, म्हणजे आजच पाऊस नाही का ह्याच्या अगोदर पण नाही? तिकडं चांगलं वातावरण खवळून निघलंय, तुम्हाला सांगतो. सीना नदी वगैरे तिकडं सोलापूर पुणे हायवे नदीनं बंद करून टाकला डायरेक्ट. कधीच कुणासाठी न थांबणारा रस्ता होता सोलापूर पुणे महामार्ग, कधीच थांबत नव्हता. कोणी आंदोलनासाठी कोणत्या ठिकाणी थांबलं का, लगेच 10-15 मिनिटात लगेच त्या आंदोलकांना उचलून तो रस्ता सरळ केला जायचा चालू. पण आता काय करणार, निसर्गानं जर तो रस्ता अडवला. काय म्हणतात हे संभाजी देवकर, सॅड हे म्हणजे दुःखी आहे म्हणायचं आहे तुम्हाला, काय म्हणायचं नेमकं मला काय समजत नाही बुवा इंग्रजी एवढं. हाय हॅलो Marathi बोल. अहो सर, मराठीच बोलतोय की मी, तुम्हाला ऐकू येत नाही का ह्याच्यात? संभाजी देवकर Marathi बोल म्हणजे मला काय समज नाही बुवा काय, जरा सविस्तर बोला म्हणजे तुमची काय अडचण आहे काय कळेल मला. खटाव तालुका होय, बर बर बर. जिल्हा जिल्हा खटाव तालुका ऐकून आहे बरं का मी. जिल्हा कोणत्या जिल्ह्यात येतोय बरं? इकडं सांगली कोल्हापूर ह्या साईडला येतोय का? केसात नाही बाबा पाणी व्हायला लागलंय.
सातारा जिल्हा, राईट राईट, बरोबर आहे. सातारा खटाव तिकडे एकदा परीक्षेचं सेंटर पडलं होतं आमचं बहुतेक मित्राचं. खटाव तालुका आहे तिकडे कुठेतरी. साताऱ्याला काय भरपूर जबरदस्त पाऊस असतोय तिकडे. पलीकडे महाबळेश्वर वगैरे आहे, कधी कधी येतो आम्ही तिकडे पण. 4 जण जोडलेत आता आपल्या लाईव्हला. प्रमोद कदम सर एक आहेत, कदम पाटील, संभाजी देवकर आहेत आमचे इथले मित्र एक जण आहेत मार्लेश्वर फिल्म प्रोडक्शनवाले. अजून कोणी जोडलं असेल लाईव्हला तर कमेंट करा बुवा. लय पावसात भिजायला लागलोय. कसं आहे युट्यूबला आपण कधीतरी लाईव्हला येतोय, कधीतरी येतोय, असंच तुमच्या मायासारखी आपली ओळख होऊन जाते. पावसानं लय जबरदस्त धरला बा ह्या वेळेस. हाय इकडचा आमचा भाग सगळा सोलापूर वगैरे दुष्काळी भाग होता. त्या सीना नदीला कधी पूर आलेला ऐकायला नव्हतं. दिनेश पाटील सर आलेत बुवा, आज ढगाळ वातावरण आहे. पाटील साहेब काय बुवा आपलं दोस्ती म्हणू किंवा ओळख म्हणू इतकी घट्ट आहे बा, देवानच बनवली म्हणू आपण. 3-4 वर्ष झालं आपलं चॅनल काढून, पहिली कमेंट ह्या माणसाची होती आणि आज सुद्धा आपल्याशी कनेक्ट आपल्या चॅनलशी आहे ते. छत्रपती संभाजीनगर, बहुतेक संभाजीनगरचे आहेत दिनेश पाटील सर. पाऊस आहे का बघा आता तुमची कमेंट टाकली आणि तुम्ही काय मला वाटतं तिकडे पाऊसच लावून दिला काय बुवा. तुमची कमेंट पडलेली दिसली घ्यावा, पाऊस वाढला. मागं पाणी बघू शकताय, पाण्यामध्ये पाणी पडतंय वरनं, बुडबुड आलेले दिसतात. भरपूर पाऊस आहे बाबा इकडे सर. दिनेश पाटील सर, पाटील साहेब मला आपलं एकदा इंस्टाग्रामला हे करा की, इंस्टाग्रामला मेसेज टाकाय गेला, तुमच्या संग बोलायला इच्छा आहे आपली. प्रत्येक व्हिडिओला आपली तुमची कमेंट असते, प्रत्येक व्हिडिओला. म्हणजे काय आता बोलावं. अगा का लाईव्ह माझा आवाज ऑडिओ व्हिडिओ पोचतोय का तुमच्यापर्यंत मला एकदा कमेंट करून सांगा बरं, मला काय समजे नाही. किती जण लोक जोडलेत? 6 लोक आपल्याशी जोडलेत आता. नोकरी कशी चालू आहे? नोकरीनं दगा दिला राव जरा जरा. वितरण पारेषण ट्रान्सको ह्याच्यामध्ये अप्लाय केलं तर म्या, पण काय झालंय थोडक्यात रिजेक्ट झालं त्याच्यातनं. जेवण झाले का? हो जेवण झालंय. आता काय कामधंदा वगैरे नसतोय, पाऊसच चालू आहे त्याच्यामुळं शेतीच आपली चालू आहे बघायला. नोकरीसाठी लय प्रयत्न केला, लय आतुकाट प्रयत्न केला आतोनात, पण ते थोडा इश्यू झाला. बघूया अजून काय ॲड पडते ते ह्या गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये आपल्या.
दिनेश पाटील सर, एकदा मला इंस्टाग्रामलाही करा घे, माझ्याच नावानं आयडी आहे बाबा माझी. असं विठ्ठलाच्या पुढं मूर्ती आहे डीपीला आणि ते डीपीला असा हात जोडताना माझा फोटो आहे. इंस्टाग्रामला तेवढं सर्च करून मला मेसेज टाका हाय म्हणून. संभाजी देवकर सर म्हणतात जेवण झालं का? झालं. प्रमोद कदम पाटील म्हणतात आवाज एकदम स्पष्ट ऐकायला येतोय. बर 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 बर. नाही मला म्हणजे ह्या लाईव्ह मधलं काय अनुभव नाही बरं का एवढा. आता तेव्हा इथं स्टँड अडकवलं होतं लाईव्ह घ्यायला, तर ते स्टँडला मोबाईल फिट करायच्या अगोदरच ते ऑटोमॅटिक माझ्याकडून चुकून सुरू झालं लाईव्ह. असा गोळ झाला. जाऊ दे, पहिल्यांदाच मला वाटतंय दुसऱ्या तिसऱ्या वेळेसच लाईव्हला आहे. आपण कधी येत नाही लाईव्हला एवढं. बघू शकताय पाणी बघा तुम्ही नुसतं जकास पाणी. आणि हे दिसतंय का तुम्हाला पाठीमाग? हे काय कुठलं तळ किंवा तलाव नाही, ही विहीर आहे. आता ऍक्च्युली समजून झालंय की विहीर नेमकं कुठं आहे. ह्या पाण्याखाली विहीरच सगळी झाकून गेली. ज्योतिराम जाधव, वा वा वा, हाय हाय, नमस्कार. आपले हे लय परम मित्र आहेत ज्योतिराम जाधव, इकडं माळशिरस अकलूज साईडला फलटण. जबरदस्त युट्यूबर आहेत हे सुद्धा. रील स्टार म्हणू आपण त्यांना, रील स्टार आहेत. इंस्टाग्रामवर सुद्धा चांगला दुरळ असतो यांचा. 8 जण आलेत लाईव्हला बरं का. कमेंट करा पटा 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 कोण कोण आहेत. आपले काम ओके आहे सर. हो, काम ओके आहे आपलं. पण कसं आहे, यूट्यूबला जरा प्रॉब्लेम आला राव, जाहिरात पडायची बंद झाल्या, त्याच्यामुळे थोडं नाराज झालोय. त्यांना मेल वगैरे सगळं केलाय, पण बघू काय सॉल्व्ह होईल. यूट्यूबला आपल्याला खरंच यूट्यूबचा आधार होता बरं का आतापर्यंत, कारण यूट्यूबवर आपली कमाईसुद्धा बरीच झालेली आहे. लोक कसे असतात आता, बरीच लोक यूट्यूबवर माल कमवून मालामाल झालेत. माल म्हणजे पैसा. थांबा एक मिनिट जरा, माझा हात अवघडला, स्टँडला मोबाईल फिट करतोय जरा बरं का. एकच मिनिट थांबा तुम्ही थोडं. लाईव्हवरून जाऊ नका कोणी, कमेंट मला करा म्हणजे समजतंय बघ कोण कोण आहे लाईव्हला. ओके, केलाय फिट. एक मिनिट, एकच मिनिट थांबा, थोडं जरा हात अवघडायला लागला धरून. हे कुठे गेलाय पावसात भिजायला? ज्योतिराम जाधव साहेब, आम्ही इथंच आहे बा, शेतात आहे. आलतो प्यायला, घरी मोटर चालू करायची होती. पेटी तेवढी सुदैवानं बाहेर राहिली नाही तर विहीर ह्या बघू शकताय तुम्ही. पूर्ण विहीर नेमकं कुठं ठिकाण आहे विहिरीचा पत्ताच नाही लागत. भरपूर पाणी झालंय, एकदम जबरदस्त.
ओके, आता स्टँड वगैरे केलंय फिट. आता आता बघूया कोण कोण अजून कोण मित्र आपले नवीन लाईव्हला आलेत बघूया. संभाजी देवकर सर, आपले लग्न झाले का? काय समजून जावा ना तुम्ही, तुम्हाला काय समजणार नाही झालेलं बा. लय क्रिटिकल आपण त्याला म्हणू, क्रिटिकल कंडिशन आहे लग्न वगैरे म्हणजे. का तर विषय लय सोपा नाही, विषय लय हार्ड आहे. हे काय म्हणतात, बोरीची झाडं कशी आहेत? वा वा वा, आपल्या लक्षात आहे राव सगळं. वैयक्तिक माझे म्हणजे जीवनातला एकमेव असा ऑनलाईन भेटलेला माणूस असेल Dinesh Patil sir. A to Z लक्ष असतं आपल्यावर त्यांचं. प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात कसं आहे काय कुठं वगैरे. आणि बोरीच्या झाडाचा विषय हा व्हिडिओ मला वाटतं 1-2 वर्षापूर्वी मी टाकलेला असेल बोरीच्या बागाचा, परंतु ती बोरीची बाग किंवा मी माझ्याबद्दलचे डिटेल्स सगळं त्यांच्या लक्षामध्ये आहेत आणि आता त्यांनी विचारले. तर बोरीची बाग पण आपली एकदम फार्मात आहे. आपल्या कष्टाला चांगलं फळ भेटेल अशी इच्छा आहे किंवा अपेक्षा आहे यावेळेस. बोरीची साईज अशी आपली खारीक असते किंवा सुपारी असते तेवढ्या आकाराचे बोरं झालेत. तर ॲपल बोर आहे आपल्याकडे मोठे. आता हे संभाजी देवकर सरांचा प्रश्न अपूर्ण राहिला, ते नाराज होतील बुवा. त्यांनी विचारले सर आपले लग्न झाले का? आता लग्न वगैरे काय झालेलं नाही, प्रयत्न भरपूर चालू आहेत. परंतु मगाशी पाटील साहेबांनी आपल्याला एक प्रश्न केला की बुवा नोकरीचं कसं सुरू आहे, जर नोकरी चांगली असेल तरच छोकरी भेटते. हा मुद्दा पहिल्यांदा महत्वाचा आहे. त्याच्यामुळे लग्न वगैरे काय झालं नाही का तर नोकरीच भेटली नाही तर छोकरी कशी भेटेल. कोण कोण आहेत लाईव्हला? 5 जण आहेत, दोघं तिघ जण बाहेर पडले, जाऊ द्या. जे कोणी अजून कोणी नवीन लाईव्हला जोडलं असेल तर त्यांनी कमेंट करा. कसं आहे आपल्याला असं लाईव्हचा अनुभव जास्त नाही, त्याच्यामुळं पुढच्या स्क्रीनवरचं बी दिसत नाही, कमेंट पण नीट वाचा येत नाही आणि बोलताना पण ततपप होतंय. असं समोर माणसं असल्यावर सगळ्यांच्या समोर बोलता येईल, पण ही ह्याच्यात बघायचं परत बोलायचं अवघड विषय होऊन जातंय. अजून कोण लाईव्हला जोडलेत बघा, एक जण 6 जण झालेत. कमेंट करा मला समजल. संभाजीनगरला पाऊस आहे का सर? कमेंट करा, माझा आवाज आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतोय का व्यवस्थित? मला कमेंट करा म्हणजे समजेल बाबा माझा आवाज तरी तुमच्यापर्यंत पोचतोय का. आता कमेंट बंद झाले की समजत नाही, असं गोळ होऊन जातोय सगळा. नाहीतर इथं पाऊस वरनं चालू आहे, मी एकटाच बडबडत राहायचो आणि तिथं सगळे सेटिंग बंद पडलेली असायची.
कमेंट करून सांगा मला. ओके ओके, कसं चाललंय यूट्यूब म्हणते ज्योतिराम जाधव साहेब. बरं आहे यूट्यूब. रविवारी भरपूर पाऊस सांगितला आहे. अहो भरपूर पाऊस झालाय आता चालूला. आणि तिकडं वरच्या साईडला पुणे साईडला आहे, तिकडं पलीकडे पण भरपूर आहे पाऊस. इकडं आपलं गाणगापूर, गाणगापूरला कधी गेल्यात का? दत्त महाराजांचं मंदिर आहे तिथं. बघा तिथं असे घाण कचरा एवढे. आता ते एक धार्मिक स्थळ आहे आणि पवित्र दत्त महाराजांना आपण पण मानतोय, पण इतकी घाण कचरा होती बुवा तिथं कोणीच कधी स्वच्छ केलं नसेल असं मी म्हणतो. सगळी घाण सगळीकडे पसरलेली, पण शेवटी देवानं तिथली घाण आता स्वच्छ केली. तिथं पारायणाला कोणी जाणार असेल तर जाऊ नका, का तर तिथं सुद्धा भरपूर असा महापूर आलेला आहे. सगळं पाक घाण कचरा सगळीच ती सीना माहिती नदी वाहून येते सगळी समुद्राला. ज्योतिराम जाधव सरांचा प्रश्न राहिलाय, कसं चाललंय युट्यूब? युट्यूब जबरदस्त आहे, आपल्या प्रेक्षकांची चांगली आपल्याला साथ आहे. पण विषय असा झालाय, काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आला युट्यूबचा की आपल्या व्हिडिओच्या जाहिराती बंद झाल्यात. तुमच्या लक्षात आलं असेल, आता लाईव्ह क्लिक केल्यावर एक सुद्धा जाहिरात दिसली नसेल तुम्हाला, जाहिरात बंद झाल्यात. त्याच्यामुळं अर्निंग जे आहे का युट्यूब कुठं, ते अर्निंग आपलं बंद पडलंय बा. एक मिनिट, हे जरा काय होतंय, मोबाईलच्या कॅमेऱ्यावर पावसाचा टिपका पडला की ते तसं दिसतंय जरा वेगळं. काय झालंय, जाहिराती बंद झाल्यामुळं जे काय थोडंफार आपल्याला पैसा भेटत होता ते आता थोडासा स्टॉप झालाय. पैसा भेटतो बरं का युट्यूबवरनं, नाही असं नाही. आता मग तुम्हाला सांगत होतो मी की युट्यूबवरनं लय माल कमवणारे लोक आहेत, लय माल कमवलं लोकांनी. आता शेवटी त्यांना चुकीचं म्हणता येणार नाही, का तर ज्याचं त्याचं स्किल असतंय आणि आपण पण त्या क्षेत्रात उतरलोय, पैसा भरपूर आहे. युट्यूबवरनं माल कमवून लय लोक मालामाल झालेत. दिनेश पाटील सर म्हणतात जाहिरात दिसत नाहीत. बरोबर आहे, जाहिरात दिसत नाही, तोच प्रॉब्लेम झालाय. काय तर ऑन गोईंग बग असा काहीतरी प्रॉब्लेम आला म्हणते ते, ऑन गोईंग बग असा प्रॉब्लेम आलाय म्हणते ते. मी त्यांना मेल केलता युट्यूबवरती, युट्यूबची टीम असते त्यांना मेल केलता. प्रमोद कदम पाटील म्हणते तुमचा इन्स्टा ID काय आहे? इंस्टाग्रामला जायचं आणि तिथं सावता रणदिवे म्हणून लिहायचं मराठीमध्ये, आपल्या चॅनलचं नाव आहे बघा सावता रणदिवे. आणि DP जो आहे इन्स्टाचा माझा, त्या DPला असं पुढे विठ्ठलाची मूर्ती आहे आणि असा हात जोडलेला, म्हणजे गळ्यात हार घालतानाचा हात जोडलेला एक DP आहे, तो आपला इंस्टाग्राम अकाउंट आहे. थोडे एक 100-150 असतील फॉलोअर त्याच्यावरती.
तर जाहिराती बंद झाल्या, तो प्रॉब्लेम झाला आपल्या चॅनलवरती आणि म्हणून आज लाईव्हला आलो. आणि शेवटी कसं आहे, आता पाऊस पाणी सुरू आहे, त्याच्यामुळे रानातली पण काय कामं नाहीत, पावसा पाण्यात काय कामं करता येत नाही. म्हणलं आता होता मोकळा वेळ, चला लाईव्हला जायचं. असं म्हणजे व्हिडिओ बनवणं आणि टाकणं म्हणजे तुमचा आपला थेट कॉन्टॅक्ट राहत नाही. तुम्ही बघता आपलं व्हिडिओ बऱ्यापैकी, पण तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्याला असं डायरेक्ट बोलता येत नाही. आता कसं ही प्रमोद कदम पाटील सर आहेत, ह्यांनी विचारलं तुमचा इन्स्टा ID काय आहे, त्यांना मी लगेच स्पष्ट ID सांगितला की असा असा माझा इंस्टाग्रामचा ID आहे. तसं विषय काय होतोय, लाईव्हला नसल्यावर असं कोणाच्या म्हणजे असं ओळखी वगैरे काय पडत नाहीत. चला किती जण आहेत लाईव्हला बघू आपण. एक दोघ तिघ जण गेलेत, आता चार जण आहेत लाईव्हला. मला बहुतेक वाटतं हे प्रमोद कदम पाटील असतील, आपलं संभाजीनगरवाले दिनेश पाटील सर असतील. आजी आजोबांची तब्येत कशी? हो बरे आहेत ते, बरे आहेत बरे आहेत, काय नाही अडचण. प्रमोद कदम पाटील धन्यवाद धन्यवाद. काय काम असेल तर आपलं आपलं काम बघा, मला काम नाही म्हणून मी लाईव्हला आलोय. असं काय नाही बाबा तुम्ही थांबाचा, असं काय नाही विषय. सहज आपलं तोंड भेट झाली आपली, छान वाटलं. लाईव्ह कोणी अजून जोडलं असेल तर कमेंट करा मला. आणि आवाज पण येतोय का क्लिअर माझा, दिसतोय का मी, तेवढं मला स्पष्ट सांगा नुसतं एकदा कमेंट करून. झालं आता आपल्याला पण जायचंच आहे. इथं काय लाईव्हला तुमच्यासोबत जास्त वेळ थांबणार नाही, कारण पावसानं जोर अजून वाढवला बघा. पावसानं आजारी पडायचं आपलं काय टेन्शन नसतंय. कसं असतंय, शहरातली ही लोक जरा जास्त उच्च स्टाईलमध्ये उच्च राहणीमानात राहणारी ती लोक, ती पिझ्झा बर्गर खाणारे लोक लगेच आजारी पडतात. आपण रानामाळातली, थोडक्यात तुम्हाला सांगतो, गावगाड्यातली आणि ढेकळातली माणसं, चिखलात टाका, पाण्यात टाका, पावसात टाका, सहजासहजी नाही आजारी पडत.
चला, कोण असलं आलेलं नवीन लाईव्हला तर मला कमेंट करा. झालेत आता हे दिनेश पाटील सरांसोबत बोललो, प्रमोद कदम सर आहेत त्यांच्यासोबत बोललो. आमचे मित्र मागाशी ते येऊन गेले ज्योतिराम जाधव, त्यांनी पण हॉटेल व्यवसायात पदार्पण केलंय. चांगला आहे. कसं आहे, आता इंस्टाग्राम असेल, सोशल मीडिया, यूट्यूब वगैरे असेल, ह्याच्यावरनं आपण आपला बिझनेस एकदम जबरदस्त ग्रो करू शकतोय. तुम्हाला मूर्तिमंत आपलं समोरचं उदाहरण सांगतो. महाराष्ट्रात आता गाजणारी हॉटेल आहेत बघा, 77 77 हॉटेल आहे, हॉटेल तिरंगा आहे, हॉटेल भाग्यश्री आहे. तर काय इश्यू झाला, मोबाईलच्या स्क्रीनवरती पाणी पडतंय, त्याच्यामुळे काहीच विषय दिसत नाही. जरा कमेंट करून मला सांगा बरं एकदा, येतोय का तुम्हाला माझा लाईव्ह? बंद पडलं होतं मधातच. लाईव्ह वरती आहे का कोण आता? सध्या तर कोणी दिसत नाही. काय झालं, लाईव्हला आलो महत्वाचा काय तर मुद्दा आपला रंगात यायच्या टायमाला स्क्रीनवरती पाणी पडलं आणि त्याच्यामुळे ती डिस्प्ले ऑटोमॅटिक टच होऊन फिरायला लागलं घरा घरा घर. लाईव्हला आहेत बघा दोन जण अजून. विषय काय होतोय, ते टच करायची बटन असतात का त्याच्यावर ते पाणी केलं पडलं की ते ऑटोमॅटिक टच होतंय ना, स्क्रीन इकडे तिकडे पळते, असं गोळ होतोय. हाय कोणी कमेंट करा मला. शिंदे इंस्टाग्रामला मेसेज आला बा माशिक शिंदे सर जे लाईव्हला होते का, त्यांनी मला फॉलो केला असं काय ते मेसेज आलाय वरती. कोण आहे? एक जण आहेत लाईव्हला, कोण आहे सांगा मला एकदा.